संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी माता मंदिरात अज्ञात चोरट्यांनी दिनांक 8 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास मंदिरातील देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप, चांदीचे टोपामधील सोन्याचे पान, मूर्तींचे गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र व इतर सोन्याचे दागिने असे 24,94,000 रुपये किमतीचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली होती. याबाबत संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना दिनांक 13 मार्च रोजी सदरचा गुन्हा हा सुयोग अशोक दवंगे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर याने त्याचे साथीदारासह केल्याचे पोलिसांना निष्पन्न झाले. या प्रकरणी संगमनेर पोलिसांनी सुयोग अशोक दवंगे, वय 21, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, संदीप किसन साबळे, वय 23, राहणार पाचपट्टावाडी, तालुका अकोले, संदीप निवृत्ती गोडे, वय 23, राहणार सोमठाणे, तालुका अकोले, अनिकेत अनिल कदम, वय 21, राहणार टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, दीपक विलास पाटेकर, वय 24, राहणार टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, सचिन दामोदर मंडलिक, वय 29, राहणार संगमनेर, तालुका संगमनेर या आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या ताब्यातून 26,12,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यात 199 ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध दागिने, 1665 ग्रॅम वजनाचे चांदीचे विविध दागिने, यामध्ये पान, मुकुट, मणी, नेकलेस, कंबरपट्टा, चैन, नथी, मूर्ती, पादुका, छत्री, पंचारती व 3 मोबाईल व एक फोक्स वॅगन कंपनीची पोलो कार क्रमांक MH 04 HF 1661 असा मुद्देमाल संगमनेर पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश वोला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्वे, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, त्याचबरोबर स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केला आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.